अध्यक्ष म्हणून, सहकारातला कार्यकर्ता म्हणून या निमित्ताने एकच सांगेन की सहकाराला उज्ज्वल भवितव्य आहे. सहकाराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि ज्या ज्या संस्थांमध्ये आपण काम करतोय त्या प्रत्येक संस्थेतला कारभार जर आपण प्रामाणिक आणि पारदर्शक अशा प्रकारचा कारभार जर करू शकलो तर निश्चितपणे या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक आपली प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून करण्यासाठी पुढाकार घेईल. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारची प्रवृत्ती वाढण्यासाठी, आपल्याला पारदर्शक कारभार करण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्याला सहकारातल्या पाठबळ देण्यासाठी अशा प्रकारच्या सहकार मेळाव्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही प्रेरणा मिळू शकते. आणि म्हणून अशा या चांगल्या उपक्रमासाठी पुढाकार घेतल्याबद्दल या ठिकाणी प्रमोदजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, दिलीपरावजींचं मनापासून अभिनंदन करतो की आपली ही केलेली सुरुवात आम्ही दोडामार्गच्या टोकापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी या ठिकाणी जिल्हा बँक म्हणून आमची सगळ्यांची राहील आणि असे या निमित्ताने आश्वासित करतो. कारण खऱ्या अर्थाने सहकाराची सुरुवात जर या जिल्ह्यामध्ये कुठून झाली असेल तर ती वैभववाडीपासून हळूहळू पुढे गेलेली आहे आणि म्हणून तो वारसा, तो इतिहास पुन्हा एकदा पुढे आणण्याची भूमिका जी आहे ती आम्ही पार पाडण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊ असं या निमित्ताने सांगतो. पुन्हा या ठिकाणी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपल्या उपस्थितीत सगळ्यांना सहकार क्षेत्रामध्ये चांगलं योगदान देण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.